नमस्कार. तर सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे आणि आम्ही आज आलेलो आहोत आंबोली घाटात. पावसाळा म्हटलं की वॉटरफॉलला तर जायलाच पाहिजे की नाही. तर आज आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत, तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आता आम्ही वॉटरफॉलला पोचलो आहोत, पण इथे खूप गर्दी होती म्हणून आम्ही जवळच्याच एका वॉटरफॉलला गेलो होतो. पाहू शकता, तिथून दोन मिनिटावर एक वॉटरफॉल आहे, तर तिथेच आम्ही थोडा एन्जॉय केला. साई पण पाण्यात खूप खेळत होती. त्यानंतर आम्ही आलो कावळा सादला. इथलेही वातावरण खरंच खूप सुंदर आहे. त्यानंतर आम्ही गेलो शेवटच्या पॉईंटला, म्हणजेच हिरण्यकेशी नदी उगमस्थानावर. इथे शंकर महादेवांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरातून हिरण्यकेशी नदीचा उगम झालेला आहे. आणि इथे पण आम्ही विथ फॅमिली खूप एन्जॉय केला. आणि आता आम्ही चाललो आहोत परतीच्या प्रवासाला. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि आनंदात.